लोकनेते राजूदादा देशमुख यांच्या निधनानंतर पहिल्यांदाच ग्रामदैवत आनंदा माता यांचे दर्शन घेऊन वार्ड क्रमांक 6 नेताजी पालकर चौक यामध्ये अभिषेकदादा देशमुख व श्रीमती पद्मजाताई देशमुख यांनी नागरिकांच्या भेटी घेतल्या. ज्या मातेकडून दादांनी कार्याची प्रेरणा घेतली, त्याच मातेकडे आज त्यांच्या कार्याचा ध्यास घेऊन पुढील पाऊल टाकण्यात आले. दर्शनानंतर वार्डातील नागरिकांनी आपल्या दादांच्या कुटुंबियांना संवेदना व्यक्त केल्या. दादांच्या कार्याची परंपरा कधीही थांबणार नाही, असा ठाम विश्वास व्यक्त करण्यात आला. अभिषेक दादांनी नागरिकांचे दुःख व अपेक्षा मनापासून ऐकल्या. श्रीमती पद्मजाताई मातृसुलभ शांततेने सर्वांचे आभार मानत सांगितले, "आम्ही एकटे नाही, आपण सगळे आमचे आप्त आहात. दादांचा आशीर्वाद आणि आपली साथ आमची खरी ताकद आहे." वार्डामध्ये भावना, आठवणी, विश्वास आणि एकात्मतेची हवा होती आणि त्या हवेत एकच आवाज होता, राजू दादा अमर रहे, पद्मजाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. अभिषेक दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
अभिषेक दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. साखळी करा फक्त पुढे.